संत श्री ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळा अभंग. सर्व स्वस्थ क्षमा वैष्णव मंडळी बैसले ती पाळी समाधीच्या पताकाची छाया दुनावली फार. सिद्ध ज्ञानेश्वर तेव्हा झाले अजानुवृक्ष दंड आरोग्य अपार. समाधी समोर स्थापियली, समाधी समोर स्थापियली. कोरड्या काष्ठी फुटियेला पाला तेव्हा अवघियाला नमस्कारी, तेव्हा अवघियाला नमस्कारी. नामा म्हणे देवा घार गेली उडोन बाळे दाना दाना पडी येली, बाळे दाना दाना पडी येली. देवनिवृत्ती यांनी धरियेले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची या माशा घातले माजवन तैसे जनवन कालवले दाही दिशा धुंद उदास्त विन तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले असनावरी पुढे ज्ञानेश्वरी ठेवोनिया. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा तेव्हा जोडियेले करकमळ झाकियेले डोळे ज्ञानदेवे. भीममुद्रा डोळा निरंतर मैदान झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा घातियेली शिळा समाधीशी, घातियेली शिळा समाधीशी. सोपान मुक्ताबाई सांडिती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडिती शरीर.
म्हणती धरा धरा निवृत्तीशी अनिकाची येथे उद्विग्न अति मने अनिकाची येथे उद्विग्न ती मने. घालता ती सुमने समाधीशी, घालिता ती सुमने समाधीशी. नामदेवे भावे केली असे पूजा. बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष, बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष. सोपान मुक्ताबाई सांडिती शरीर.